आता त्याने जर 2 पॅकेट नेले तर किती 25 शेतकरी होणार, मग उरलेले 350 किंवा 250 शेतकरी कुठे जाणार? तर त्याच्यामुळे आपल्याला बियाण्याचा तुटवडा हा जाणवत आहे. नमस्कार मंडळी, आपण कपाशीचे बियाणे 1200 रुपयाने खरंच खरेदी करावे का याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो. भरपूर ठिकाणी काय झालं की कपाशीचे वाण खरेदी करत असताना आपल्याला किमतीपेक्षा जास्त पैसे मोजावे लागत आहे. 864 रुपये MRP आहे, परंतु 1200-1500 रुपयाने प्रति पॅकेट आपल्याला खरेदी करावी लागत आहे. याचं कारण काय झालं आहे की त्या मालाचा किंवा त्या कपाशीच्या बियाण्याचा तुटवडा पडलेला आहे. कारण यावर्षी काय झालं की अलॉटमेंट कमी आली. आता अलॉटमेंट म्हणजे काय की आपण जर 1000 पॅकेट बुक केले तर आपल्याला 5% किंवा 10% अलॉटमेंट आली, म्हणजे 1000 पॅकेट मागं फक्त आपल्याला 50 पॅकेट मिळाले. आता कोणत्या शेतकऱ्याने किंवा दुकानदाराने 1000 पॅकेट बुक केले त्याला फक्त 50 पॅकेट मिळाले. 50 पॅकेटपैकी दुकानदाराकडे असते 200 ते 300 ग्राहक. आता प्रत्येकाला तो एक पॅकेट देणार का अर्ध देणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. त्याच्यामधले शेतकरी 2 ते 3 पॅकेट एका कपाशीच्या वाणाचे लागवड करत असतो. आता त्याने जर 2 पॅकेट नेले तर किती 25 शेतकरी होणार, मग उरलेले 350 किंवा 250 शेतकरी कुठे जाणार? तर त्याच्यामुळे आपल्याला बियाण्याचा तुटवडा हा जाणवत आहे. आता आपण तेच कपाशीचे बियाणे न लागवड करता अन्य सुद्धा कपाशीचे बियाणे लागवड करू शकतो. याची सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर हे टाकलेली आहे. आता बघा, अजित 155 हे जे एक वाण आहे तर या वाणासाठी भरपूर ठिकाणी रांगा ह्या लागलेल्या आहे. वाण चांगला आहे असं काही नाही, परंतु आपण जर तीच व्हेरायटी किंवा तशाच प्रकारची दुसरी व्हेरायटी जर लागवड केली तर आपल्याला सुद्धा चांगलं उत्पादन हे मिळू शकतं. आणि असं तर नाही की अजित 155 लावली तरच आपल्याला जास्त उत्पादन मिळणार, कारण तिचा पण कापूस एवढाही जड नाही, 5 ते 5.5 ग्रॅमचाच बोंड आहे. तर आपल्याला त्याच्यापेक्षा चांगलीसुद्धा व्हेरायटी बाजारपेठेमध्ये उपलब्ध ह्या झालेल्या आहे. परंतु तुम्ही जास्त पैसे हे मोजू नका. असं जर तुम्हाला कुठे आढळलं तर आपल्या कृषी अधिकाऱ्यांकडे ही तक्रार तुम्ही करू शकता. कारण अजित 155साठी भरपूर ठिकाणी रांगासुद्धा हा लागलेल्या आहे. तसेच काही निवडक कंपन्यांनीसुद्धा आपले बियाणे हे कमी उत्पादित केलेले आहे, त्याच्यामुळे सुद्धा बियाण्याचा तुटवडा हा पडलेला आहे. आणि येत्या काही वर्षामध्ये BG3चं येणारा अशी चर्चा सुरू आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला माल हा कमी कमी दिलेला आहे, तर त्याच्यामुळे बाजारपेठेमध्ये बियाण्याचा तुटवडा हा पडत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच प्रकारची नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.